काही दिवसांपूर्वी शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार arun lad यांचे सुपुत्र sharad lad यांनी भाजपात प्रवेश केला आणि त्यांनी पक्षप्रवेश केल्यानंतर लगोलग चंद्रकांत पाटलांनी त्यांची ओळख पुणे पदवीधर मतदारसंघाचे भाजपाचे उमेदवार अशी करून दिली. तेव्हा यावर वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी sharad lad कसे निवडून येणार नाहीत याचं गणित मुख्यमंत्र्यांसमोर मांडू असं सांगितलं. त्यामुळे महायुतीतील मित्रपक्षांमध्ये वादंग निर्माण झाला. त्यानंतर सर्वांच्याच नजरा पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांवर गेल्या. खरं तर पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीला अजूनही वर्षभराचा अवधी आहे. मात्र तरी देखील पुणे पदवीधरचा उमेदवार कोण यावरून आतापासूनच महायुतीत मतभेद सुरू झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि या निवडणुकांच्या दृष्टीनं इच्छुक उमेदवारांची तयारी सुरू असल्याचंही दिसून येत आहे. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ याच विषयावर. नमस्कार, मी भाग्यश्री, आपण पाहताय bakharlive. तर मंडळी, सध्या जरी पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकांना वर्षभराचा अवधी असला तरी देखील sharad lad यांचा पक्षप्रवेश आणि त्यावर चंद्रकांत पाटलांनी दिलेली प्रतिक्रिया आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनीच आपल्याला उमेदवारी देण्याचं आश्वासन दिलंय असं सांगत sharad lad यांनी उमेदवारीवर केलेला दावा, या सगळ्यावरून पुणे पदवीधर मतदारसंघ निवडणुकांचा विषय चर्चेत आला आणि त्याला हसन मुश्रीफांनी ज्या प्रकारे विरोध दर्शवला त्यावरून आगामी पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी ते देखील आपला उमेदवार रिंगणात उतरवण्याच्या तयारीत असल्याचं दिसून आलं आणि त्यावरून आगामी काळात होणाऱ्या पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी कोण कोण इच्छुक आहेत, या सर्व इच्छुक उमेदवारांमधून नेमकी कुणाला उमेदवारी मिळेल याबद्दल प्रश्न पडू लागले. म्हणूनच याबाबत शोधाशोध केली. त्यानुसार आगामी पुणे पदवीधर मतदारसंघ निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांची यादी केली तर या यादीत पहिलं नाव येतं ते अर्थातच आधी उल्लेख केलेल्या शरद लाडांचं. कारण जर आपण sharad lad यांची पार्श्वभूमी बघितली तर ते पुणे पदवीधर मतदारसंघाचे विद्यमान आमदार arun lad यांचे सुपुत्र. त्यांचे वडील arun lad हे दोन हजार वीस ला पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत भाजपा उमेदवार संग्राम देशमुखांचा तब्बल अठ्ठेचाळीस हजार मतांनी पराभव करून विजयी झाले होते. हे झालं राजकारणाच्या बाबतीत. पण त्याचबरोबर या लाड कुटुंबाचं विविध संस्था, कारखाने, शाळा, कृषी प्रक्रिया कंपनी, चॅरिटेबल ट्रस्ट अशा विविध संस्थांच्या उभारणीत योगदान राहिलंय आणि अशा राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात योगदान असलेल्या कुटुंबातील sharad lad यांनी आता भाजपात पक्षप्रवेश केलाय आणि मुख्य म्हणजे हा पक्षप्रवेश स्वतः चंद्रकांत पाटलांनीच घडवून आणला असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच जेव्हा आगामी पदवीधर मतदारसंघ निवडणुकीसाठीच्या संभाव्य उमेदवारांचा विचार केला जातो तेव्हा त्या यादीत सर्वात आधी sharad lad यांच्या नावाची सर्वाधिक चर्चा सुरू असते.
मात्र जेव्हा चंद्रकांत पाटलांनी शरद लाडांना पुणे पदवीधरचे उमेदवार म्हणून संबोधित केलं होतं तेव्हाच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते हसन मुश्रीफांनी ज्या प्रकारे याबाबत आक्षेप घेतला त्यावरून ते देखील आगामी पुणे पदवीधरच्या निवडणुकीत आपल्या मर्जीतला उमेदवार रिंगणात उतरवतील अशी चिन्ह दिसू लागली आहेत. आणि जेव्हा हसन मुश्रीफ यांच्या मर्जीतल्या उमेदवाराबद्दल चर्चा सुरू झाली तेव्हा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून मुश्रीफांचे निकटवर्तीय असलेल्या प्रताप माने यांचं नाव पुढे आलं आणि अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून तिकीट देण्याचं प्रताप मानेंना आश्वासन दिल्याचंही दिसून आलं. म्हणून आगामी पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी अजितदादांच्या राष्ट्रवादीकडून प्रताप मानेंच्या नावाची चर्चा सुरू झाली आहे. हे झालं महायुतीतील उमेदवारांबद्दल. पण त्याचबरोबर आगामी पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीला टक्कर देण्यासाठी महाविकास आघाडीचे नेते देखील तयारीत असल्याचं दिसून येत आहे. म्हणूनच यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून जयंत पाटलांचे निकटवर्तीय असलेल्या dhairyashil patil यांच्या उमेदवारीची शक्यता वर्तवली जाते. यात अर्थातच dhairyashil patil हे जयंत पाटलांचे स्नेही असलेले माजी खासदार एस डी पाटील यांचे नातू आहेत आणि एस डी पाटील यांचा विचार केला तर ते कधी काळी वाळवा विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून आले होते आणि त्यानंतरच्या काळात ते सांगलीचे खासदार देखील झाले. म्हणूनच त्यांचा हा सगळा राजकीय वारसा बघता जयंत पाटलांनी त्यांच्या नातवाला म्हणजेच धैर्यशील पाटलांना पुणे पदवीधरची उमेदवारी मिळवून देण्याबाबत तयारी सुरू केली आहे. तर दुसरीकडे शिक्षकेतर संघटनांच्या महामंडळाचे सहकार्यवाह shivajirao khandekar यांचं शिक्षण क्षेत्रातलं योगदान बघता महाविकास आघाडीकडून shivajirao khandekar हे देखील पुणे पदवीधर मतदारसंघाच्या उमेदवारीचे दावेदार मानले जात आहेत. हे झालं महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांबद्दल. पण याबरोबरच जनसुराज्य पक्षाच्या वतीनं देखील आगामी पुणे पदवीधरच्या दृष्टीनं तयारी सुरू झाली आहे. म्हणूनच या पक्षाच्या वतीनं मिरजमध्ये आपल्या नावाचा दबदबा निर्माण करणारे जनसुराज्य पक्षातील युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष sumit kadam हे देखील पुणे पदवीधर मतदारसंघाच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत आहेत. म्हणून पुणे पदवीधरच्या निवडणुकीसाठीच्या इच्छुक उमेदवारांची ही सगळी धडपड बघता या निवडणुकीला जरी अजून वर्षभराचा अवधी शिल्लक असला तरी ही निवडणूक तेवढीच अटीतटीची आणि रंगतदार होणार आहे, एवढं मात्र नक्की आहे. तेव्हा आगामी पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या उमेदवारीबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.